परीक्षेसाठी विचारल्या जाणाऱ्या गणिताच्या नमुन्यापैकी किंवा घटकांपैकी प्रमाण व भागीदारी हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे आणि आज आपण त्या घटकावरील काही उदाहरणं पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज हा प्रमाण भागीदारी प्रकरणावरील किंवा घटकावरील पहिला भाग आहे. खरं तर प्रमाण भागीदारी ही संकल्पना आपण सुरुवातीला समजून घ्यायला पाहिजे. ही संकल्पना अशी असते, एकूण भांडवल दिलेलं असतं आणि त्या भांडवलामध्ये ते भांडवल विविध गोष्टीवर कुठल्या तरी प्रमाणात विभागलं गेलेलं असतं आणि मग त्यातल्या कुठल्या तरी एका गोष्टीला किती भांडवल वापरलं गेलं अशा स्वरूपाचा प्रश्न असतो. किंवा एखाद्या व्यक्तीने एखादा व्यवसाय सुरू केलेला असतो, तो व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्या व्यक्तीनं त्याच्याजवळील काही भांडवल काही मुदतीसाठी गुंतवलेलं असतं, परंतु तो व्यवसाय सुरू केल्यानंतर एखादा दुसरा व्यक्ती एका ठराविक मुदतीनंतर त्या व्यवसायात सहभागी होऊ शकतो होऊ इच्छितो. तो त्या व्यवसायामध्ये सहभागी होत असताना त्याच्याजवळील काही रक्कम त्यामध्ये गुंतवतो आणि मग वर्षाच्या शेवटी असेल किंवा ठराविक मुदतीच्या शेवटी असेल जो नफा झालेला असेल तो नफा कसा वाटून घ्यायचा यावर आधारित काय उदाहरण असतात. तर प्रमाण व भागीदारी या घटकावर परीक्षेला विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचे नमुने आपण पाहणार आहोत. त्यातला पहिला नमुना आज आपण पाहतोय. बघा, उदाहरणाच्या स्वरूपाने सोडून घेऊ. संपतरावांनी एक गाय, एक म्हैस, एक गाय, एक म्हैस व एक बैल किती रुपयांना खरेदी केले? नऊ हजार पाचशे रुपयांना खरेदी केले. त्यांच्या किमतीचे अनुक्रमे, आता इथं अनुक्रमे हा शब्द महत्वाचा आहे. अनुक्रमे कशासाठी? तर उदाहरणामध्ये पहिल्यांदा काय आलंय? गाय आलंय, म्हणजे प्रमाणामध्ये सुद्धा त्या पद्धतीनेच असणार आहे. अनुक्रमे दोन नंबरला काय आलंय? म्हैस, म्हैस असणार आहे. आणि तीन नंबरला काय आलंय? अनुक्रमे ह्या शब्दाचा अर्थ अशा पद्धतीने बैल. अनुक्रमे किमतीचं प्रमाण चार सहा नऊ आहे, तर म्हशीची किंमत काढा. आता हे उदाहरण सोडवताना सुरुवातीला प्रमाणाकडे आपल्याला जावं लागेल. प्रमाण काय आहे? चार सहा नऊ आहे. म्हणजे म्हशीच्या किमतीसाठी असेल, गाईच्या किमतीसाठी, गाईच्या किमतीसाठी दिलेल्या एकूण रकमेतला चौथा हिस्सा हा गाईसाठी दिलाय. दिलेल्या एकूण रकमेतला सहावा हिस्सा हा किंवा सहावा भाग हा म्हशीसाठी दिलेला आहे आणि नववा हिस्सा हा बैलासाठी दिलाय. असे एकूण हिस्से किती झाले ते आपण काढायचे पहिल्यांदा. चार आणि सात दहा, दहा नऊ एकोणीस, एकोणीस हिस्से नऊ हजार पाचशेच्या बरोबर आहेत. नऊ हजार पाचशेच्या बरोबर आहेत. आपल्याला कशाची किंमत विचारलेली आहे? म्हशीची किंमत विचारलेली आहे. म्हशी किती भाग आहेत? म्हशीचे सहा भाग आहेत. तर सहा भागाला किती भाग कमी झाले किंमत कमी होणार आहे, भाग वाढले किंमत वाढणार आहे, म्हणजे समचलन आहे. आणि समचलनाची उदाहरण आपण कशी सोडवायची हे शिकलोय. समचलनाच्या उदाहरणामध्ये आपण काय करतो, अशा पद्धतीने गुणाकार उत्तर सोडवतो. मग प्रश्नचिन्हाची किंमत काढण्यासाठी आपल्याला प्रश्नचिन्ह गुणुले एकोणीस बरोबर नऊ हजार पाचशे गुणुले सहा. तर हे सहा का आलं तर म्हशीची किंमत विचारलेली आहे आणि म्हशीला दिलेल्या एकूण रकमेतला सहावा हिस्सा दिलेला आहे. त्यामुळं आता पुढे प्रश्नचिन्हाची किंमत बरोबर हे एकोणीस इक बरोबरच्या इकडल्या बाजूला जाणार आहे आणि इथं गुणाकाराची क्रिया असल्यामुळं इकडे गेल्यानंतर ते भागाकाराच्या क्रियेत रूपांतरित होणार आहे. आता आपल्या इथं एकोणीसचा पाढा पाठ पाहिजे. जर आपल्या एकोणीसचा पाढा पाठ असेल, एकोणीस एक एकोणीस एकोणीस पाचा पंच्याण्णव, पाचच्या पुढे दोन शून्य शिल्लक राहिले, पाचशे गुणले सहा, सहा पंचे तीस आणि तीसच्या पुढे दोन शून्य, तीन हजार रुपये ही म्हशीची किंमत असणार आहे. एक तर या पद्धतीने काढू शकतो किंवा दुसरी पद्धत अशी असते, एकूण भागात एक समान असतो, म्हशीची किंमत एक्स आहे, गाईची किंमत एक्स आहे, बैलाची किंमत एक्स आहे, हे एकोणीस एक्स झाले आणि एकोणीस एक्स बरोबर नऊ हजार पाचशे झाले. म्हणजे एक भाग जो आहे त्याची किंमत निघते. मग एकोणीस एक्स बरोबर नऊ हजार पाचशे, तर एक्स बरोबर किती, म्हणजे एका भागाची किंमत निघणार आहे. एकूण भागाची किंमत नऊ हजार पाचशे आहे एकोणीस भागांची, तर एका एक्स भागाची किंमत किती असेल, एक एक्स ची, तर एकोणीस न भागलं तर एका भागाची किंमत आली पाचशे. आणि मग म्हशीचे किती भाग आहेत, सहा, सहा न परत पाचशे ला गुणलं तर तीनशे, तीन हजार. अशा पद्धतीने आपण दोन्ही पद्धतीने उत्तर काढू शकतो. फक्त करायचं काय आहे तर एकूण भाग म्हणजे किती भाग होत आहेत बघायचं, एकोणीस भाग झालेत आणि एकोणीस भाग म्हणजे एवढं, तर विचारलेल्या भागाची किंमत किती, ह्या पद्धतीने मांडणी केली की आपलं उदाहरण सुटतं. खूप सोपं उदाहरण असतात. दुसरं उदाहरण बघूया. उदाहरण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, शब्द बदललेत परंतु मगा बघितलेल्या उदाहरणाचाच प्रकार आहे हा, पण शब्द बदललेत किंवा थोडीशी संकल्पना बदलून विचारलेला आहे. बघूया गणित काय आहे. एका व्यवहारात झालेला सात हजार दोनशे रुपये नफा, एका व्यवहारात नफा झाला होता तो होता सात हजार दोनशे आणि तो नफा ए बी व सी यांना अनुक्रमे, अनुक्रमे शब्द महत्वाचा आहे मगा म्हणल्याप्रमाणे, दोनास तीनास चार या प्रमाणात वाटला. म्हणजे ए चा दोन आहे, बी चा तीन आहे आणि सी चा चार आहे. प्रमाणात वाटल्यास बी चा वाटा किती, बी चा वाटा किती आपल्याला बघायचा आहे. म्हणजे जो नफा झाला होता त्याचे किती भाग केले, दोन आणि तीन, पाच आणि चार नऊ, नऊ किती भाग केले त्याचे नफ्याचे, तर नऊ भाग केलेत. आता नऊ भाग हा नफा सगळा नफा झाला, म्हणजे नऊ भाग म्हणजेच सात हजार दोनशे रुपये नफा आहे. आता आपल्याला विचारलं बीच, मग बीचा नफा किती होईल, प्रश्नचिन्ह आहे. आपल्या इथं लक्षात येतंय तीन त्रिक नऊ, मग किती त्रिक बहात्तर, याच्यावर सुद्धा तोंडी उत्तर येतंय. पण आपण ते समचलनाचं उदाहरण आहे, आपल्याला माहित आहे कसं समचलनाचं उदाहरण आहे. भाग वाढले नफा वाढला, भाग कमी झाले नफा कमी झाला. आणि मग समचलनामध्ये आपण प्रश्नचिन्हाची किंवा न सांगितलेल्या बाबीची किंमत काढण्यासाठी काय करतो, तिरकस गुणाकार करतो. प्रश्नचिन्ह गुणिले नऊ बरोबर सात हजार दोनशे गुणिले तीन भागिले नऊ, नऊ आठ बहात्तर. हे नऊ इकडं आणलं कारण तो गुणाकारात होतं. नऊ आठ बहात्तर, आठशे गुणिले तीन बरोबर चोवीसशे. ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत काय आहे, हेच पहिल्या पद्धतीला आणि दुसऱ्या पद्धतीला हेच करावंच लागणार आहे. दुसरी पद्धत काय आहे, ही पद्धत आपल्याला कधी उपयोग पडते, काही वेळेस तिघापैकी दोघांचे विचारलं त्यावेळेस सोडवण्यासाठी उपयोग पडते, किंवा दोन्हीकडे दोन्ही पद्धतीने आपण उदाहरण सोडवू शकतो. बघा इथं नऊ भाग आहेत, नऊ भाग म्हणजे बहात्तर आहे, तर एक भाग म्हणजे किती, तर एक भाग म्हणजे किती काढण्यासाठी काय करावं लागेल, सात हजार दोनशे ला नऊ न भागावं लागेल, म्हणजे एक भाग आठशे आला, एक भाग आठशे, परंतु बी चा नफा किती आहे, तीन वाटा आहे. आठशे गुणिले जर तीन केलं तर दोन हजार चारशे हा बी चा नफा असणारा बी च्या वाट्याला आला. आणि मग पर्याय क्रमांक तीन आपल्याकडे उपलब्ध आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. आणखीन एक उदाहरण बघून समजून घेऊ की उदाहरण कसं सोडवायचं. लिहायला वेळ जातो. दहा हजार पाचशे रुपये नफा गणेश, गोपाळ व गणपत यांच्यात अनुक्रमे, अनुक्रमे शब्द महत्वाचाच असतो, अनुक्रमे वाटला तीनास पाचास सात या प्रमाणात अनुक्रमे वाटल्यास, परत एकदा अनुक्रमे आले, चुकून आले, गणपतचा वाटा किती. आता इथं बघा अनुक्रमे म्हणल्यानंतर हा गणेश आहे, सॉरी हा गणेश आहे, हा गोपाळ आहे आणि हा गणपत आहे. एकूण नफा दहा हजार पाचशे आहे आणि तो तीन पाच सात या प्रमाणात वाटलाय, म्हणजे वाटे किती झाले बघा, तीन अधिक पाच आठ, आठ अधिक सात पंधरा वाटे झाले. म्हणजे नफ्याचे पंधरा भाग केले, त्यातले तीन भाग गणेशला, तीन भाग पाच भाग गोपाळला आणि गणपतला सात भाग दिलेत, असा याचा अर्थ होतो. मग हे उदाहरण सोडवायचं कसं, तर सुरुवातीला काय करायचं आपण, तीन अधिक पाच अधिक सात हे तोंडी सुटतंय गणित. एकूण भाग किती झाले, पंधरा भाग झाले. एकूण भाग पंधरा आहेत आणि पंधरा भाग म्हणजे नफा किती आहे, दहा हजार पाचशे. दहा हजार पाचशे न जर पंधराला भागलं, पंधरा सत्तर पाचशे उदरशे, दोन शून्य उरले, सातशे रुपये हा एक भाग असणार आहे.
आणि मग गणपतचा विचारलं आपल्याला, गणपत किती आहे इथं अनुक्रमे बघितलं सात, सातशे गुणिले सात केलं, हे शून्य थोड्या वेळ बाजूला ठेवायचे, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास वर हे दोन शून्य, सात हजार नऊशे सॉरी चार हजार नऊशे रुपये हा गणपतचा वाटा. ही दुसरी पद्धत, ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत अशी आहे, भाग आपल्याला संख्या एक बेरीज करावी लागणार आहे. पंधरा भाग म्हणजे एकूण नफा किती आहे तर दहा हजार पाचशे आहे. आणि मग विचारलं आपल्याला गणपत, गणपतला किती भाग दिलेत? सात भाग. तर सात भाग म्हणजे किती? समचलन असतं, आपण शिकलोय. आणि मग समचलनाचं उदाहरण कसं सोडवायचं हेही शिकलोय. समचलनाचं उदाहरण सोडवायचं आहे तर दहा हजार पाचशे गुणुले सात बरोबर पंधरा गुणुले प्रश्नचिन्ह. ह्या प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे म्हणजे पंधरा इकडे आणावं लागेल, एक त्या प्रश्नचिन्ह एक म्हणून पंधरा इकडे आणा, ह्या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया आहे, त्यामुळं इकडे आल्यानंतर भागाकाराची क्रिया होणार आहे, भागाकार करायचा आहे बरोबर प्रश्नचिन्ह. पंधरा सत्तर पाचशे दोनशे सातशे, सातशे गुणिले सात, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नासच्या पुढे दोन शून्य म्हणजे चार हजार नऊशे रुपये. पर्याय क्रमांक एक हा बरोबर पर्याय आहे. उदाहरण परत एकदा असंच आहे, सात हजार आठशे रुपये नफा, नफ्याचं वाटप करायचं आहे. अ ब व क यांना अनुक्रमे दोन चार सात, अनुक्रमे म्हणल्यामुळं अ दोन ब चार आणि क सात याप्रमाणे त्याचं वाटप होणार आहे. नफा आज सात हजार आठशे आहे आणि त्याचे भाग केलेत बघा दोन चार आणि सात, सात आणि चार अकरा आणि दोन तेरा, एकूण भाग केले तेरा. आणि अ चा वाटा विचारला म्हणजे नफ्याचे भाग करताना किती भाग केलेत आपण बेरीज करूया. दोन आठ चार सात म्हणजे दोन अधिक चार अधिक सात, सात आणि सात तेरा झाले, एकूण भाग तेरा झाले. सा एकूण नफा सात सात हजार आठशे आहे, सात हजार आठशेचे तेरा भाग केलेत, तेरा संग अठ्ठ्याहत्तर म्हणजे एक भाग सहाशे रुपयाचा आला, एक भाग सहाशे रुपयाचा आला. त्यातलं अ ला दोन भाग मिळाले म्हणजे सहाशे गुणिले दोन, सहा दोन बारा, बाराशे रुपये हा एचा त्यातला वाटा असणार आहे. किंवा हे दुसऱ्या पद्धतीने बघा आपण असं करू शकतो, एकूण नफा किती आहे सात हजार आठशे, एकूण नफ्याचे भाग किती केलेत तेरा केलेत, सात हजार आठशे बरोबर तेरा. तर अ चा विचारलाय दोन म्हणजे किती, आणि हे समचलनात असतं, आपण शिकलोय, समचलन माहित आहे आपल्याला. आणि मग समचलनातल्या उदाहरणात कसं सोडवतोय त्या पद्धतीने सोडवायचं. सात हजार आठशे गुणुले दोन बरोबर तेरा गुणुले प्रश्नचिन्ह. या प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे, त्याला एकटं पाडावं लागेल, तेरा इकडं आणावं लागेल बरोबरच्या बरोबरच्या इकडं आणायचं म्हणजे इथं जी क्रिया आहे त्याच्या विरुद्ध क्रिया करायची. तेरा एक तेरा, तेरा सहा अठ्ठ्याहत्तर, सहाच्या पुढे परत हे दोन शून्य गेले, सहाशे गुणिले दोन बाराशे रुपये. हा बाराशे रुपये हा ज्याला दोन हिस्से मिळाले तर त्याचा वाटा असणार, दोन हिस्से अ ला मिळाले तर, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नात योग्य उत्तर असणार. मित्रांनो थोडासा बदल करून विचारलेला गणित आहे बघा. बारा हजार रुपये नफा अ ब व क यांना अनुक्रमे, अनुक्रमे म्हटल्यानंतर अ हा ब आणि हा क असणार आहे. दोनास पाचास आठ म्हणजे नफ्याचे भाग केले, त्यातले दोन भाग अ ला, त्यातले ती पाच भाग ब ला आणि आठ भाग क ला, याप्रमाणे तो नफा वाटलाय. पण आता गणितात काय विचारलंय, ब ला अ पेक्षा किती रुपये जास्त मिळाले. म्हणजे पहिल्यांदा ब ला मिळालेली रक्कम काढावी लागेल आणि मग पुन्हा अ ला मिळालेली रक्कम काढावी लागेल आणि मग अ चा वाटा काढावा लागेल आणि मग त्या रकमेतनं पुन्हा त्यांची वजाबाकी करून ब ला जास्त किती मिळाले काढावं लागेल. पण इथं आपल्याला असं लक्षात येईल, ब ला पाच वाटे मिळाले तर अ ला दोन वाटे मिळाले तर पाच वाट्यातनं दोन वाटे जर वजा केलं तर तीन वाट हे ब ला जास्त मिळाले तर किंवा भाग ब ला जास्त मिळाले तर ह्या तीन भागाची जर किंमत काढली तर पुढची वजाबाकी आपली वाचते. ही तर बारकी वजाबाकी केली, मग बघूया दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं, दोन्ही पद्धतीने सोडू. दोन आस पाच आहे, दोन अधिक पाच अधिक आठ, एकूण भाग किती केलेत नफ्याचे, आठ आणि सात पंधरा भाग केलेत. एकूण नफा किती आहे, बारा हजार रुपये. बारा हजारचे पंधरा भाग केलेत म्हणून एका भागाची किंमत काढावी लागेल, पंधरा आठ वीस असे एकशे वीस आणि म्हणजेच एक भाग आला आठशे रुपये. आता तुमच्यावर अवलंबून आहे ते गणित कसं करायचं. अ ची किंमत काढायची, अ ची किंमत काय होईल आठशे गुणिले दोन बरोबर सोळाशे. ब ला मिळालेल्या वाट्याची किंमत काय होईल आठशे गुणिले पाच, आठ पंचे चाळीस, चार हजार. मग यातून हे वजा करायचं चोवीसशे. ही एक पद्धत झाली. ही वजाबाकी वाचवायची असेल तर इथंच करायचं. भाग किती जास्त मिळाले ह्याला, तीन भाग जास्त मिळाले म्हणजे तीन भागाची किंमत काढायची आहे आठशे गुणिले तीन बरोबर चोवीसशे, उत्तर येते. किंवा दुसऱ्या पद्धतीनं अ ब क यांना दोनास पाचास आठ याप्रमाणे एकूण बारा हजार रक्कम वाटले म्हणजे एकूण भाग झालेत पंधरा. किती भागाची किंमत काढायची आहे, तीन भागाची किंमत काढायची आहे. तीन भाग म्हणजे किती, प्रश्नचिन्ह. बारा हजार गुणुले तीन बरोबर पंधरा गुणुले प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे बारा हजार गुणुले तीन भागिले पंधरा, पंधरा आठ वीसाशे, आठच्या पुढे दोन शून्य गेले, आठ त्रिक चोवीस, दोन हजार चारशे रुपये अशा पद्धतीने काढू शकतो. किंवा मग अ चा वाटा, ब चा वाटा आणि मग त्याची वजाबाकी आपल्याला ठरवायचं, आपण ठरवायचं ही वजाबाकी कुठे करायची, इथं केली तर सोपी उदाहरण होती. अशा पद्धतीने उदाहरण विचारलेलं असतं. आणखीन एक नमुना बघू आणि हा व्हिडिओ आजचा आपण इथं संपवू. सहा हजार आठशे रुपये नफा अ, ब व क यांना अनुक्रमे वाटल्यास अ ला अ ला म्हणजे मिळणाऱ्या कोणाला काढायची किंमत अ ला ब पेक्षा कुणापेक्षा ब पेक्षा किती रुपये कमी मिळते बघा. आता इथं अ चा वाटा काढायचा, ब चा वाटा काढायचा, त्यांची वजाबाकी करायची का? इथं जे प्रमाण दिलं आहे, एक मिनिट एक मिनिट प्रमाण लिहिलं नाही तिथं आपण, चारास पाचास आठ अनुक्रमे चारास पाचास आठ याप्रमाणे वाटल्यास, प्रमाण लिहिलं लिहिताना याप्रमाणे वाटल्यास, आता इथं मग अ चा वाटा काढायचा, ब चा वाटा काढायचा आणि मग त्याची वजाबाकी करायची का? इथं जे प्रमाण दिलंय त्याची वजाबाकी करून आपलं गणित सोपं करून घ्यायचं. अ ला चार भाग मिळाले तर ब ला पाच भाग मिळाले तर म्हणजे अ ला किती भाग कमी मिळाले तर अ ला ब पेक्षा एक भाग कमी केला मिळालाय. अ ची आणि ब ची वजाबाकी केली तर ह्याला कमी भाग किती मिळाले? एक. एकाच भागाची किंमत काढायची. तर बघूया, बघू उदाहरण कसं करायचं. मग सहा हजार आठशे एकूण भाग किती आहेत? चार आणि पाच आणि आठ. चार अधिक पाच अधिक आठ, नऊ आठ सतरा झाले आणि सतरा भाग म्हणजेच सहा हजार आठशे रुपये आहेत. एका भागाची किंमत काढायची आहे. एका भागाची किंमत काढण्यासाठी सहा हजार आठशे भागिले सतरा, सतरा चोक अडुसष्ट, एक भाग चारशे रुपयाचा आहे म्हणजे एक भाग कमी मिळाला आहे. एका भागाचीच किंमत काढायची होती, चारशे रुपये आले. किंवा हे गणित थोडंसं वाढवायचं असेल आणखीन तुम्हाला जास्त पद्धतीने करायचं असेल तर स्पर्धा परीक्षेत वेळ मॅनेज करायचा असतो, त्यामुळे हीच पद्धत सोपी आहे. अ ला किती मिळाले काढावं लागेल? चारशे गुणिले चार बरोबर सोळाशे. ब ला किती मिळाले? चारशे गुणिले पाच बरोबर दोन हजार. आणि मग ह्यांची वजाबाकी करा, दोन हजार वजा सोळाशे, उत्तर चारशे आले की बाबा नो. किंवा इथं पण काढू शकतो आपण, सतरा भाग आपल्याला माहित आहे, सतरा भाग म्हणजे सहा हजार आठशे, तर एक भाग म्हणजे किती? एक भाग म्हणजे किती काढायचा आहे? सहा हजार आठशे गुणुले एक भागिले सतरा बरोबर प्रश्नचिन्ह, सतरा एक सतरा, सतरा चौक अडुसष्ट, चारशे किंमत आली एका भागाची. आणि मग उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीनं नफ्याचं किंवा गुंतवलेल्या भांडवलाचं विभागणी किंवा वाटप प्रमाणात करायचं असेल तर उदाहरण कशी सोडवायची? भांडवलाचं किंवा नफ्याचे प्रमाणात वाटप. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये ठराविक मुदतीसाठी ठराविक रक्कम जमा केली, व्यवसाय सुरू केला आणि काही दिवसानंतर दुसरा व्यक्ती आला तर त्यांना ठराविक नफा झाला, तो नफा कसा वाटायचा या प्रकारचे उदाहरण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार. तर नक्की लाईक भेट द्या. धन्यवाद.